आंघोळ केल्यावर व्यवस्थित आवरून त्याचा फोटो काढायचा.
खिल्लार, महाराष्ट्राची शान.
खिल्लार गाय आहे बघा आणि आत्ताच खाली झालेली आहे ना, पाहू शकाल. तर कोणते कोणते आहे?
हे शिराजी आहेत सगळे.
ओके. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली आहे राजगुरुनगर येथील सुनील देशमुख सरांच्या फार्मला. तर सरांनी छंद म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी जोपासलेले आहेत. तर त्यांच्याकडे कोणते कोणते प्राणी पक्षी आहेत हे सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. सर आहेत बघा.
हा.
सर आपलं नाव सांगा.
सुनील दामू देशमुख,
ओके, आपलं ठिकाण कोणतं आहे?
समतानगर, वाडा रोड.
राजगुरुनगर.
हा.
ओके, आणि आपला मोबाईल नंबर?
8888421525.
ओके, सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. सर, आता आपल्याकडे काय काय आहे?
हे गाय आहेत, म्हशी आहेत, घोडे आहेत, कोंबडे.
ओके, आता हा गोडा कोणता आहे पलीकडचा?
हा क्रॉसमध्ये येतो.
क्रॉसमध्ये.
हो.
ओके, शर्यतीसाठी ठेवलाय का?
नाही, छकडीला चालतो.
छकडीला.
हा, हे काय छकडी इकडे.
ओके, इकडे छकडी आहे बघा.
हा.
आणि ही गाय आहे, कोणती गाय आहे ही?
खिलार, खिलार, महाराष्ट्राची शान.
खिल्लार गाय आहे बघा आणि आत्ताच खाली झालेली आहे ना.
हा, हो.
ओके, काय झालेलं आहे तिला?
कालोड झालं.
कालवड. आणि किती वेळावरची गाय आहे ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. ओके.
फार गरीब आहे. फार कुणी बी हात घाला, काही करा, काही करू नाही, दूध बीध चांगलं तिथं.
हा, ओके. अजून इकडं पुढं काय काय आहे बघा.
इकडं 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 घोडे आहेत, टर्की कोंबड्या आहेत, बदक बदक आहेत.
बघा इकडं टर्की आहेत, टर्की बदक आहेत बघा. हा नर आहे ना?
हा हा, नर.
हा नर आहे आणि त्या दोन मादे आहेत, पाहू शकाल.
हा
हा राजहंस मधला आहे.
हा, इकडं घोडी आहे.
ओके, इकडे हे कबूतर आहेत का आपले?
कबूतर आहेत, कबूतर.
ओके, कबूतर कोणते कोणते आहे?
हे शिराजी आहेत सगळे.
ओके, हे रेसर आहेत का?
शिराजी रेसरवरती आहेत.
ओके, कबूतर पण आहे, पाहू शकाल.
हम्म.
हे सगळं आवड म्हणून ठेवले का?
हो, सगळे आवडीने. सगळ्या बदक आहेत इकडं.
ओके, हे गावरान बदक आहेत खाकी कॅम्बल मधले, पाहू शकाल. खाकी कॅम्बल मधले आहेत हे टर्की बदक. घोडा पाहू शकाल. हा कोणता घोडा आहे?
हे मारवाड, मारवाड.
मारवाड.
हा.
लात वगैरे नाही मारत ना?
नाही, काय नाही, लय गरीब.
घोडा पाहू शकाल.
हा कशासाठी ठेवलेला आहे आपण?
हे शॉकाट ठेवलेला आहे.
शौकसाठी.
हो, काळे.
ओके. पूर्ण ब्लॅकमध्ये हा.
हो.
याला किती वर्ष झाले आपल्याकडे?
हे आता वर्ष आहे.
एक वर्ष.
हा.
ओके. आणि याची खरेदी कुठून केली होती?
हे लांबून आला होता, एक मित्राने आणला होता.
ओके.
त्याच्यापासून खरेदी केला.
ओके, ठीक.
तिकडे जे आहे.
त्याला बांधत नाही का?
नाही. तिकडे बरोबर बकरे आहेत. बकऱ्या काही चरायला गेल्या.
इकडं बघा शेळ्या आहे सरांच्या, बरबरीमध्ये आहेत ना?
हा, बरोबर बरोबर.
ओके. बाकीच्या चरायला गेल्यात.
चरायला गेले काही.
बरबरीच्या शेळ्या आहे. ही किती वेळा त्याची शेळी आहे मोठी?
हे वयस्कर झाली फार, तिला दात नाही, तिला 3 बच्चे आहेत.
ओके, 3 झाले आता यावेळेस.
हम्म.
आणि खाली काय पाठ बोकड?
पाट बोकड आहे, 2 पाटी आहेत आणि एक बोकड आहे.
ओके. आणि ही इकडची?
ती आता गाभण आहे, 2 महिने.
ही गाभण आहे. ओके. कसे बाकीची इकडं मग ही गावरांचीच आहेत ना बाकीची?
हा, ही काठवाड मिक्स.
ओके, काठेवाडी मिक्स आहे. आणि हे पण तिथंच आहे का?
बाकीचे गेले चाराय. हा, ते बरोबर आहे. जरा ना. जरा ना.
हा, इकडे एक करडू आहे बरबरीचा. हा बोकड आहे वाटतं.
बाकी हा, बाकी चाराय गेले.
हा बोकड आहे.
जरा जरा ना. चालेल. ते काही बदकाची पिल्लं.
ही कोंबडी आहे का? ओके, ही सगळी बदकाची. ओके, बदकाची पिल्लं आहेत बघा. ही कोंबडी बसवली होती का?
हा, कोंबडीची पिल्लं आहे.
ओके, कोंबडी बसवून बदकाची पिल्लं काढलेली आहे बघा, पाहू शकाल.
20 झाली होती, त्यातले काही मरझड झाले.
हा, ओके. ही घरच्याच अंड्यांमधून काढलेली आहे ना?
जास्त. हा.
ही विकायला वगैरे नसतात ना आपल्याकडे?
नाही नाही, विकायला नाही, घरी शौकाने पाळलेले आहेत.
ओके, शौकसाठी पाळलेली आहे.
हा. गावरान.
पिल्लं आणलेली आहेत बघा गावरानमध्ये. ही एकाच दिवसाची वाटतं ते ना?
हो.
एक दिवसाचीच आहे बघा. ही कशी घेतली पिल्लं सर?
हे 2700 रुपये शेकडा.
2700 रुपये शेकडा म्हणजे कितीला बसले?
27 रुपयाला.
27 रुपयाला. ओके, 27 रुपयाला एक बसले बघा.